शुभविवाह या मालिकेच्या आजच्या जबरदस्त भागात स्वप्नात नाही तर सत्यामध्ये भानुशाली पकडले गेलेत आणि भानुशालींनी सत्यामध्ये रागिणीचं पण नाव सांगितलंय. आता मात्र रागिणीची कारस्थानं आकाश, राजाकाका आणि भूमी यांच्या समोर आलेली आहेत आणि हे स्वप्न नसून सत्य आहे. जबरदस्त भागामध्ये आज आपल्याला पाहायला मिळेल. भूमी आता शरद गवंड्याला शोधायला ज्या वस्तीमध्ये आलेली असते त्या वस्तीमध्ये रागिणीला ती धडकते आणि रागिणी गडबडते. भूमी म्हणते, आत्या तुम्ही इथे? यावरती रागिणी म्हणते, अगं ते नाही, मी इकडे नव्हते आले, याच्या मागे वस्ती आहे ना ती बंगल्यांची, तिथे भाटे वकील राहतात, ते ना असे क्रिमिनल लॉयर आहेत आणि ते ना अशा केसेस व्यवस्थितपणे हँडल करतात. मी त्यांना रिक्वेस्ट करण्यासाठी आले होते की काहीही करून तुम्ही आकाशची केस घ्या. असं म्हटल्यावरती आता मात्र भूमी म्हणते, आत्या अहो तुम्ही किती करता आकाशसाठी? यावरती रागिणी म्हणते, अगं नको का करायला, एकुलता एक भाचा आहे माझा, त्याच्याशिवाय आहे कोण मला असं माझं म्हणायला. खरं तर त्याच्यासाठी कितीही काही केलं तरी कमी आहे. पण भूमी ते सगळं जाऊ दे, तू इथे काय करत होतीस? यावरती भूमी सांगायला लागते, काही नाही, जे आपल्या भिंतीचं बांधकाम केलं ना, ज्याच्या मागे पैसे सापडले ते बांधकाम करणारा दुसरा तिसरा कुणी नसून शरद गवंडी होता आणि त्याच गवंड्याचा शोध मला लागला म्हणून मी इकडे आले होते. असं म्हणत भूमी साधेपणाने सगळी गोष्ट सांगते. पण ती सांगते, मला तो गवंडी कुठेच भेटला नाही, त्याचा शोध मी घेत होते. यावरती रागिणी कपटी विचार करत मनातल्या मनात म्हणते, आणि तुला तो गवंडी कधीच सापडणार सुद्धा नाही, कारण तो तुझ्यापर्यंत पोचू नये यासाठी जे काय करायचंय ते सगळं सगळं मी केलेलं आहे. असं म्हणत मात्र आता इकडे रागिणी मनातल्या मनात कपटी विचार करते. त्यावरती भूमी आणि रागिणी तिकडून घरी निघतात. घरी आल्यावरती मग मात्र भूमी आता देवासमोर दिवा लावते. आजी येते आणि भूमी काही गोष्टी कळाल्या का, काही पुरावे भेटलेत का असं म्हणायला लागते. तोपर्यंत मात्र आता इकडे भूमी देवाची प्रार्थना करते आणि आजी अजून तरी मला काही भेटलं नाही, पण आई योगेश्वरी काहीही कर, या सगळ्यामध्ये तू आम्हाला काहीतरी यश दे, मला काहीतरी क्लू दे, काहीतरी मिळू दे असं म्हणत भूमी आई योगेश्वरीची प्रार्थना करत असताना भानुशाली सगळ्यात मोठी चुकी करतात ते म्हणजे भूमीला कॉल करतात. भूमीला कॉल करून भानुशाली सांगतात की हे बघा, तुम्हाला जर का आकाश निर्दोष आहे या सगळ्याचे पुरावे हवे असतील तर मात्र या सगळ्यामध्ये तुम्ही तुम्ही ना मला भेटायला या. पण या त्यात आजी म्हणते, कोण आहे ग भूमी? त्यावरती आता भूमीला तो भानुशाली म्हणायला लागतो, हे बघ, जर का तुला पुरावे हवे असतील तर ही गोष्ट कुणाकुणाला सांगू नको, या गोष्टीचं कुठेही वाच्यता करू नको असं म्हणत आता मात्र इकडे भूमीला तो काही सांगण्यासाठी नकार देतो.
भूमी म्हणते काही नाही आजी, अहो ते असंच, असं म्हणत आता मात्र भूमी इकडे काहीच बोलत नाही. आई योगेश्वरीचा आशीर्वाद घेऊन आता त्या जो नंबर आलेला आहे त्या नंबरवरती जे लोकेशन आलेलं आहे त्या लोकेशनवरती आता मात्र भानुशालींना भेटायला निघते. पण आत्तापर्यंत भूमीला माहीत नसतं की ज्याने आपल्याला भेटायला बोलवलं तो भानुशाली आहे म्हणून. इकडे रागिणी भानुशालीला कॉल करत असते. म्हणजे भूमीला आत्तापर्यंत काय काय कळालंय ही सगळी माहिती तिला भानुशालीला द्यायची असते आणि आता ती माहिती देण्यासाठी ती कॉल करत असते, पण भानुशालीचा कॉल काही लागत नाही. तितक्यात अभिजित येतो आणि रागिणी चिडलेली असते. काय झालं चिडायला असं अभिजित विचारतो. त्यावरती रागिणी म्हणते हा भानुशाली, अरे हा भानुशालीचं काय करायचं मला खरंच काही कळत नाहीये, म्हणजे ह्याचं काय करायचं, अरे बघ ना फोन नाही उचलत आहे. आता ह्या प्रेमामध्ये अडकलेला प्रेमवीर उद्या जर का आपल्याला या प्रकरणात अडकवला तर यावरती आता इकडे अभिजित म्हणतो म्हणजे तुला काय वाटतंय भानुशाली आपल्याला डबल क्रॉस करू शकतो? रागिणी म्हणते काही सांगता येत नाहीये, त्यामुळे लवकरात लवकर त्या भानुशालीचा शोध घे आणि लवकरात लवकर या सगळ्यामध्ये त्याला आपल्याला पकडायला पाहिजे, नाहीतर उगाचच काहीतरी गडबड करून बसेल आणि गडबड ॲक्च्युली झालेलीच असते. इकडे आता भूमी भेटायला येते आणि बोला तुम्हाला काय माहिती आहे आकाशबद्दल, प्लीज आकाश निर्दोष असल्याचे मला पुरावे द्या. यावरती भानुशाली म्हणतो पुरावा तर तुम्हाला मिळेल, पण त्या बदल्यात मला काय मिळणार, या बदल्यात मला सुद्धा काहीतरी मिळालं पाहिजे ना, तर आणि तरच हे सगळं देवाणघेवाण होऊ शकते ना. एका हाताने द्या आणि एका हाताने घ्या. भूमी म्हणते तुम्हाला जे हवे ते मिळेल, बोला किती पैसे हवेत. यावरती भानुशालीला काही पैसे हवे नसतात. भानुशाली म्हणतो तू हवेस मला, असं म्हणत भानुशाली भूमीवरती झडप घालतो. भूमी म्हणते कोण आहात तुम्ही, असं म्हणत भूमी थोडीशी गडबडते. तोपर्यंत इकडे आकाशला जेलमधून काढण्यासाठी पोलीस येतात आणि ते सांगतात तुम्हाला पोलीस कस्टडीमधून आता मात्र जेलमध्ये हलवण्यात येत आहे, लवकरात लवकर इथून तुमची रवानगी जेलमध्ये होणार. आकाश आता गडबडतो, भूमी कुठे आहेस तू, म्हणजे या सगळ्यामध्ये मला तुझी आत्ता गरज आहे, मला वाचवायला तू ये. पण त्याला काय माहित असतं की भूमी इकडे अडकलेली आहे. भूमी सांगत असते सोड मला. यावरती आता भानुशाली म्हणतो नाही, माझ्या भूमीला माझ्यापासून आता कुणी वेगळं करू शकत नाही. आता माझी भूमी म्हटल्यावर ती भूमी थोडीशी गडबडते, कोण आहेस तू, कोण आहेस तू, असं म्हणत ती भानुशालीचा तोंडावरचा मास्क काढण्याचा प्रयत्न करते. भानुशाली तिला गच्च पकडून ठेवतो आणि आता आपला पकड ढिली करू देत नाही. पण या सगळ्यामागे भूमी आता त्याला कोपराने एक ठोसा देते आणि तो आता बाजूला होतो. बाजूला झालेल्या भानुशालीला भूमी आता तोंडावरचं मास्क काढण्याचा प्रयत्न करते. भानुशाली मास्क तसंच ठेवतो, पण तितक्यात भूमी यशस्वी होते. भानुशालीच्या तोंडावरचं मास्क निघतं आणि भूमी हादरते. भानुशाली तुम्ही इकडे, असं म्हणत भूमीला धक्का बसतो. म्हणजे याने आपला गैरफायदा घेण्यासाठी नाटक करत आपल्याला इकडे बोलवलेलं आहे हे तिला कळतं आणि आता भूमीला जबरदस्त धक्काच बसतो.
तोपर्यंत इकडे आकाशला खेचत फरफटत बाहेर आणलं जातं. आकाश म्हणत असतो, मी काही नाही केलेलं आहे, तुम्ही मला अशा पद्धतीने जेलमध्ये टाकू शकत नाहीये. भूमी येईल, मी निर्दोष असल्याचे पुरावे घेऊन भूमी नक्की येईल, तुम्ही मला असं काही करू शकत नाही असं म्हणत आकाश त्यांना मला थांबवा, मला असं पाठवू नका जेलमध्ये सांगत असतो. पण आकाशचं कुणी काहीच ऐकत नाही, त्याला बाहेर घेऊन येत असतात. आकाश आपल्या बरोबरीने समजावण्याचा प्रयत्न करतो की माझी भूमी काहीतरी पुरावे घेऊन नक्की येईल. यावरती पोलीस म्हणतात, आम्ही पण त्याच आशेवरती होतो म्हणून इतका वेळ तुमची वाट पाहिली, पण तुमची बायको आले कुठे आणि तिने काहीतरी अपडेट पण दिलेलं नाहीये. आता आकाश विचार करतो, भूमी कुठे आहेस तू? भूमी मला तुझी गरज आहे. पण इकडे भूमी अडकलेली असते. भानुशालींना तिथला एक मोठा रॉड घेऊन ती आता जोराजोरात मारते. भूमी फक्त आकाशची आहे भानुशाली. यावरती भानुशाली म्हणतात, तू मला जी थप्पड मारलीस त्याचा मी बदला घेणार असं म्हणत ते भूमीचा हात धरून तिला जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करतात. भूमी त्यांना जबरदस्त मार देते आणि या सगळ्यामध्ये भानुशालींना मारत मारत भूमी आता भूमी फक्त आकाशची आहे, भूमी फक्त आकाशची आहे असं ओरडत असते. तोपर्यंत पोलीस आता सही करायला सांगतात आणि म्हणतात, तुम्ही तुमच्या स्वतःच्या मर्जीने कस्टडीमध्ये चाललेले आहात, याच्यावरती सही करा, कारण कसं आहे ना, उद्या तुम्ही म्हणाल की आम्ही तुमच्यावरती जबरदस्ती केली आणि ते आम्हाला नको आहे. यावरती आकाश विचार करत असतो, भूमी ये लवकर, आता हे सगळं मला सहन होत नाहीये, या सगळ्यामध्ये तुला आता माझी मदत करायला यावंच लागेल, काहीही झालं तरी तू ये लवकर असं म्हणत आकाश आता भूमीच्या नावाचा धावा करत असतो. भूमी लवकर ये, लवकर ये असं म्हणत असतो. तोपर्यंत तिकडे आता रागिणी येते. रागिणी येते आणि आता ती सुद्धा इकडे मुद्दाम नाटक करायला लागते की आपल्याला किती वाईट वाटतंय. तोपर्यंत भूमी इकडे भानुशालींना बेदम मार देत असते, पण निर्लज्ज भानुशाली भूमीला त्रास देणं काही थांबवत नसतो. तितक्यात तिकडे राजा काका पोचतात. आता मात्र खरी गंमत येणार असते. इकडे रागिणी, अभिजित, अथर्व आणि मानसी हे चौघजण पोलीस स्टेशनला आलेले असतात आणि आता रागिणी नाटक करत सांगते, मी तुमच्या हात जोडते, प्लीज आकाशला कस्टडीमध्ये पाठवू नका. तो म्हणतोय ना की भूमी काहीतरी पुरावा घेऊन येईल, तर नक्कीच भूमी काहीतरी पुरावा घेऊन येईल. यावरती पोलीस म्हणतात, तुम्ही आमच्या कामामध्ये अडथळा आणू शकत नाही, आम्ही जितका वेळ वाट पाहायची होती तितका वेळ वाट पाहिलेली आहे, पण आत्ता आत्ता आम्ही वाट नाही पाहू शकत, तुम्ही उगाच अडथळे आणू नका असं म्हणत पोलीस आता आकाशला कस्टडीमध्ये टाकायला सांगतात. आकाश मनोमन धावा करत असतो, भूमी ये लवकर, भूमी ये लवकर असं म्हणत तो भूमीची वाट पाहत असताना अचानक भानुशाली पायाशी येऊन आकाशच्या पडतात. आकाशला काहीच कळत नाही, मागोमाग भूमी असते. भूमी म्हणते, थांबा, तुमचा खरा गुन्हेगार मी इकडे आणलेला आहे असं म्हणत भानुशालींना आकाशच्या पायाशी टाकत आता मात्र इकडे रागिणीचा रंग उतरतो.
रागिणी अभिजित दोघांच्याही चेहऱ्याचे असे साप रंग उतरतात. काय घडलं आणि आपण काय करायला गेलो आणि काय होऊन बसलं हा सगळा विचार मनात येतो. यावरती आता मात्र आकाश म्हणतो, भूमी भानुशाली भानुशाली खरे कल्प्रिट आहेत. यावरती भूमी म्हणते, हो आकाश, याने सगळं केलेलं आहे, यानेच आपल्या आपल्या ऑफिसमध्ये पैसे लपवले, यानेच दोन माणसांना हाताशी घेतलं, दोन माणसांना हाताशी घेऊन या सगळ्यामध्ये हे सगळं कारस्थान केलंय. यावरती आता मात्र भानुशाली गडबडतो. पोलीस म्हणतात, काय बोलताय तुम्ही? यावरती भूमी म्हणते, माझ्याकडे पुरावे आहे आणि हा एकटा नाही, याच्या हातात दोन माणसं आहेत, ज्या दोन माणसांना हाताशी घेऊन हे सगळं केलेलं आहे. असं म्हणत भूमी सांगते, मी तुम्हाला दोन माणसांना बोलवते. यावरती भानुशाली म्हणतो, नाही नाही अहो मी काही केलेलं नाहीये, ही खोटं बोलते. त्यावरती भूमी सांगते, राजा काका, असं म्हणत ती राजा काकांना आत बोलवते. राजा काका म्हणतात, हो मी या सगळ्याचा साक्षीदार आहे. यांनी फोन करून भूमीला एका ठिकाणी बोलवलं आणि भूमीला सांगितलं की कुणाकुणाला सांगू नकोस, पण भूमीने मला सांगितलं. मी भूमीला लोकेशन शेअर करायला सांगितलं. मला संशय आला की कोणीतरी या सगळ्यामध्ये भूमीचा फायदा घेऊ शकतं, म्हणून मी याचा पाठलाग केला. आणि मग फ्लॅशबॅकमध्ये जा घडलेला प्रकार आता मात्र राजा काका सांगतात. भूमीवरती हात टाकल्यावरती तिकडे आता राजा काका येतात, भानुशालींना बेदम मार देतात. भानुशाली या सगळ्यामध्ये तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती असं म्हणत बेदम मार देत देत भानुशालींना पोलीस स्टेशनला घेऊन येतात आणि घडलेला प्रकार सांगतात. त्यानंतर भूमी म्हणते, यांनी ज्या माणसांना हाताशी धरून हे सगळं केलंय ना तीही दोन माणसं, असं म्हणत सुरेश मोरे हा आमचा नाईट वॉचमन आणि आता हा शरद हा गवंडी. सुरेश मोरेने शरदला सगळे आमच्या ऑफिसचे ॲसेस दिले आणि त्यानंतर शरद मोरेच्या मदतीने सुरेशने एका रात्रीत ती भिंत टाकली. भिंत टाकल्यावरती भानुशाली तिकडे आले. भानुशालींनी या सगळ्यामध्ये भानुशालींनी पैसे टाकले आणि त्यानंतर भिंत पॅक केली. मग सुरेश आणि आता शरद हे दोघं जण हे दोघं जण या सगळ्यामध्ये साक्ष देतात की हो पैसे भानुशालींनी आणले होते आणि पैसे भानुशालींनीच टाकले, आम्ही फक्त भिंत बांधण्याचं काम केलं असं म्हणत भानुशालींचं सगळं कारस्थान समोर आलेलं असतं. असं म्हटल्यावरती भानुशाली नाटक करतात, याला काय पुरावा आहे, ही माणसं यांचीच आहेत, ही माणसं यांचीच आहेत आणि हे आम्हाला अडकवण्यासाठी प्रयत्न करतायत, माझा ह्यात काही हातच नाहीये. यावरती भूमी म्हणते, त्या सगळ्यासाठी सुद्धा आमच्याकडे पुरावे आहेत भानुशाली, आता कितीही काही केलं ना तरी तुमची सुटका होणं कठीण आहे असं म्हणत भूमीने आता मोठा डाव टाकलेला असतो. त्यावरती राजा काका म्हणतात, आणि इतकंच नाही तर या माणसाने अजून पण भयानक कारस्थान केलंय. यावरती सगळेजण साक्ष देतात की हो हे सगळं भानुशालींनी केलेलं आहे. भानुशालींचं सगळं आता बिंग फुटलेलं असतं. या सगळ्यामध्ये राजा काका म्हणतो, आकाश तुला माहितीये का याने आपल्या भूमीच्या अंगावरती हात टाकला. मग चिडलेला आकाश त्याला आता जबरदस्त मार देण्यासाठी जातो. तोपर्यंत भानुशाली घाबरतो. आपल्या अंगावरती आल्यावरती भानुशाली म्हणतो, तुम्हाला माहितीये का या सगळ्यात मी एकटा नाहीये, या सगळ्यामध्ये तुमच्या घरचं माणूस सामील आहे असं म्हणत आता रागिणीचं नाव समोर येणार असतं.
भानुशालींनी गौप्यस्फोट करत इतकं सत्य बोलल्यावरती रागिणी गडबडते. रागिणीचं नाव समोर आल्यावरती आता मात्र राजा काका, भूमी आणि आकाश रागिणीचं काय हर्ष करणार पाहणं मात्र फारच रंजक ठरणार आहे.